नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. मी आपल्या सगळ्यांसाठी संपूर्ण चातुर्मास या पुस्तकाचं विवरण घेऊन आलेली आहे. ऋषीमुनी साधू संतांनी सांगितलेली उपासना, साधना, व्रते आपण आपल्या भक्तीमध्ये कशी वृद्धी करू शकतो आणि आपल्या मनातही काही शंका आहे त्याचे समाधानही या पुस्तकाद्वारे आपल्या सगळ्यांना मी व्हिडिओद्वारे पाठवत आहे. तर चला मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी नैवेद्य अर्पण करते. नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नैवेद्यम समर्पयामि. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम गण गणपतये नमो नमः. ओम गण गणपतये नमो नमः. पूर्ण चातुर्मास विशेष. चला तर मग सुरुवात करूया. आणि आपल्याला जर माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील तर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम विष्णुवे नमः लिहायला विसरू नका. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. विश्वाचे अनंत स्वरूप. विश्वाचे स्वरूप अनंत आहे. आकाश अफाट आहे. या अफाट आकाशात कोट्यवधी आकाशगंगा आहेत. त्या कोट्यवधी आकाशगंगातील आपली एक आकाशगंगा. या आकाशगंगेत कोट्यवधी सूर्य आहेत. त्यापैकी आपणास दिसतो तो एक सूर्य. त्या सूर्याभोवती फिरणारे दहा ग्रह व त्यातील आपली पृथ्वी. त्या पृथ्वीवरील अनेक देश व त्यातील दहा ग्रह व त्यातील आपली पृथ्वी, त्या त्या पृथ्वीवरील अनेक देश व त्यातील आपला भारत, भारतातील आपले गाव व त्या गावातील आपले छोटे घर आणि छोट्या घरातील आपला देह. संपूर्ण विश्वाच्या मानाने मानव प्राणी फारच लहान आहे. खूप वर्षापासून विज्ञानाच्या साहाय्याने विश्वाचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू आहे, पण वै वैज्ञानिकांना ते काही सापडू शकत नाही.
शेवटी विश्व अनंत आहे. अजून आम्हाला त्याचा काही शोध लागला नाही असेच ते सांगत आहेत. रात्रीच्या वेळी आपणास डोळ्यांनी आकाशात हजारो तारे दिसतात. ते कोठून आले, केव्हा आले, गुरुत्वाकर्षण कसे निर्माण झाले? सर्व अधांतरी असून पडत नस कसे नाही, दिसत असून कळत नाही अशी अवस्था आहे. मानवाने बुद्धीने त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्या बुद्धीला मर्यादा असल्यामुळे त्याला काही कळेना. आपल्या बुद्धीला जेवढं कळेल ते प्राप्त करून माणूस अन्न, वस्त्र, निवाऱ्याच्या शोधात घेत या पृथ्वीवर जगत आला आहे. आजपर्यंत या पृथ्वीवर किती माणसे निर्माण झाली आणि नाहीशी झाली याचा शोध लागत नाही. अमिबा या छोट्या किड्यापासून उत्क्रांती होत मानव निर्माण झाला. हा उत्क्रांतीवादाचा सिद्धांतही आज खोटा ठरला आहे. शास्त्रज्ञांचा शोध सुरू आहे, परंतु त्यांची विधाने परस्पराविरोधी पण आहेत. सर्वांचे निश्चित असे एकमत होत नाही. काहींच्या मते पृथ्वीचा एक तुकडा अलग झाला, तो म्हणजे चंद्र. तर काहींच्या मते चंद्र हा स्वतंत्र आहे, तो पृथ्वीचा तुकडा नाही. काहींच्या मते सूर्य हा स्थिर आहे, तर काहींच्या मते ज्या आकाशगंगेत सूर्य आहे ती आकाशगंगा सतत फिरत राहते, त्यामुळे सूर्यही फिरत आहे. संपूर्ण विश्वाची निर्मिती कशी झाली, केव्हा झाली याचे उत्तर वैज्ञानिकांना देता येणे अवघड आहे. या विश्वात अनंत शक्ती आहे. त्या शक्तीचे पृथक्करण करून त्या शक्तीचा विधायक कार्याकडे उपयोग करण्याचा प्रयत्न शास्त्रज्ञ करत आहेत. त्या शास्त्रज्ञाच्या समाजावर उपकार आहे, परंतु त्या शक्तीच्या आधारे बॉम्ब तयार करून सर्व जगावर भीतीची टांगती तलवार निर्माण झाली आहे. पृथ्वीच्या विनाशाची शस्त्रे मानवाच्या हातातील हातात आली आहेत. विश्वामध्ये जी अनंत शक्ती आहे तिचे मूळ कोणते याचा शोध वैज्ञानिकांना लागेना. संपूर्ण विश्वाचा शोध लागेना म्हणून काही शास्त्रज्ञांनी मानवी शरीराचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. या मानवी शरीरात प्रचंड सामर्थ्य आहे याची त्यांना जाणीव झाली. शरीरशास्त्राचा खूप अभ्यास झाला, परंतु या शरीराला कोण चालवितो, जन्म मृत्यू म्हणजे काय हे काही कळेना. मृत्यू पावलेल्या माणसाला जिवंत करणा करता येत नाही.
रक्ताचा एक थेंब निर्माण करता येत नाही. जीव आहे म्हणून माणूस जिवंत आहे, परंतु जीव म्हणजे काय ते कळत नाही. कोट्यवधी वर्षापासून मानवी शरीरशास्त्राचा अभ्यास सुरूच आहे, परंतु काही विशेष समजू शकले नाही. मानवाच्या मनाचा शोध घेण्यासाठी मानसशास्त्र निर्माण झाले. मानसशास्त्र म्हणजे मनाचे शास्त्र. तर मग मन म्हणजे काय असा प्रश्न त्यांना विचारला तर त्यांना काही उत्तर देता येत नाही. माणूस असा का वागतो, रागवतो का वगैरे गोष्टींचा अभ्यास मानसशास्त्र करत आहे. मुळात मन म्हणजे काय हा विषयच बाजूला राहून जातो. आईन्स्टाईन या महान शास्त्रज्ञाने खूप संशोधन केले. ते म्हणतात प्लॅटिनम धातूच्या स्वरूपात बदल करण्याचे सामर्थ्य विज्ञानात आहे, परंतु विज्ञानाने मानवाच्या अंतरंगात बदल करता येत नाही. आपण अणुशक्तीचा शोध लावला, परंतु माणूस हा पतनशील प्राणी असल्यामुळे या शक्तीचा उपयोग पृथ्वीच्या नाशासाठी केला जाईल अशी भीती वाटू लागली. आयुष्याच्या उत्तरार्धात ते एक धर्मगुरूला शरण गेले व तेथे राहून ते धर्मशास्त्राचा अभ्यास करू लागले. आजच्या युगाला विज्ञानयुग असे म्हटले जाते. तर मग विज्ञानाने विश्वाचे रहस्य समजले नाही म्हणून त्याला विज्ञानयुग म्हणायचे की युगेने युग विज्ञानाचा प्रयत्न सुरू म्हणून त्याला विज्ञानयुग म्हणायचे, अथवा विज्ञानाने विश्वाचे अंतिम सत्य समजू शकणार नाही म्हणून त्याला विज्ञानयुग म्हणायचे, हे काही कळत नाही. ऋषीमुनींची तपश्चर्या. प्राचीन काळी ऋषीमुनींनी घोर तपश्चर्या केली. या विश्वाचे रहस्य त्यांना शोधवायचे होते. निसर्गाच्या सानिध्यात राहून त्यांनी सखोल चिंतन केले. विराट निसर्गाची त्यांनी पूजा केली. मानवी शरीरात जो जीव आहे त्याचे स्वरूप काय याचा शोध त्यांनी लावला. बाह्य जगात घडणाऱ्या घटनांचे निरीक्षण करणे तसे पाहिले तर सोपे असते, कारण त्यासाठी अनेक प्रकारची उपकरणे शोधून काढली जातात. आपल्या अंतर्गत गोष्टींचा शोध घ्यायचा झाल्यास त्याचे साधन म्हणजे आपले मन. आपल्या मनाने आपल्या आंतरिक गोष्टीचे आपणास ज्ञान प्राप्त होऊ शकते. एखाद्या अंधाऱ्या खोलीतील वस्तू आपणास दिसत नसतात, परंतु तेथे प्रकाश पडला तर तेथील गोष्टी आपणास दिसू लागतात. आपल्या मनातील शक्ती विखुरलेल्या प्रकाश किरणाप्रमाणे असते.
त्या एका ठिकाणी केंद्रित केल्या, जिच्यावर त्या केंद्रित केल्या जातात ती गोष्ट उजळून टाकतात. वैज्ञानिक जी सूक्ष्म निरीक्षण शक्ती बहिर्जगताकडे वळवीत असतो तीच ऋषीमुनी अंतर्जगताकडे वळवीत असतात. अशा प्रकारे साधना करून आपल्या शरीरातील अनेक शक्तीचा शोध ऋषीमुनींनी लावला. आपल्या शरीरात असणाऱ्या जीवाच्या मागे एक शक्ती आहे याची त्यांना जाणीव झाली. ही दिव्य शक्ती म्हणजे सर्व विश्वाचा नियंता परमेश्वर याचा अनुभव त्यांना येऊ लागला. आपल्याला आलेला अनुभव इतरांना कसा येईल याचे मार्गदर्शन त्यांनी आपल्या ग्रंथातून केले. या संपूर्ण विराट विश्वाला निर्माण करणारा, विश्वाचे पालन पोषण करणारा व विश्वाचा संहार करणारा जो परमात्मा आहे त्याचे दर्शन ऋषीमुनींनी आपल्या तपश्चर्येद्वारे घेतले. योग्य प्रयत्नाने हे दर्शन प्रत्येक मानवाला घेता येते असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. ओम विष्णुवे नमः. विष्णू पर्णमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.